हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना हो का आंब्याची लस्सी करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये दही टाकले, साखर टाकायची, थोडंच टाकायचं आहे आपल्याला बरं का. हे आंब्याचा रस, आंब्याचा रस टाकला. आता ह्याच्यामध्ये साखर टाकायची, साखर पण थोडीच टाकायची. तुम्हाला जशी जास्त आवडत असेल तर जास्त टाका. आता हो काय साखर आणि रस टाकला. हे दही आहे बरं का, उन्हाळ्यासाठी थंडगार लस्सी करून घ्यायची. रस तयार केलेला आहे आंब्याचा मी आणि याचा व्हिडिओ टाकलेला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये हे गुलाब सरबत टाकलंय, पतंजलीचं आहे बरं का. ह्याच्यामध्ये दही टाकले, थोडी साखर टाकायची, मीठ टाकू नका बरं, लस्सी ही अशी करताना मीठ टाकायचं नाही. आता ह्याच्यामध्ये हे गुलाब सरबत टाकले आणि हे मिक्सरमधून हलवून आता ह्या ग्लासामध्ये काढते. हे का हे आंब्याचं सरबत, आंब्याची लस्सी तयार झाली. आता हे का हे आंब्याच्या दह्यापासून तयार केलेली लस्सी आणि गुलाब सरबतची लस्सी आहे. गुलाब सीरप माझ्याकडे आहे बरं का, हो का, त्याची लस्सी तयार केलेली. उन्हाळ्यात खूप छान असते बरं का, थंडगार असते प्यायला, म्हणून मी तयार केली. पण दोन्ही दह्यापासून तयार केलेलं आहे, ह्याला दूध नाही आहे बरं का, दह्यापासून तयार केलं. तुम्हाला जर माझी ही गुलाब सरबत आणि रसाची लस्सी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही लस्सी कशी वाटली. धन्यवाद.